नऊ डिसेंबर हा दिवस केजच्या मसाजोग या गावातील ग्रामस्थांसाठी काळा दिवस ठरला, कारण मसाजोग गावचे लाडके सरपंच संतोष पंडितराव देशमुखांचे आधी केजच्या टोल नाक्यावरून भर दिवसा अपहरण करण्यात आले आणि पुन्हा काही तासानंतरच सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाल्याची बातमी धडकली. भर दिवसा घडलेल्या या हत्येमुळे बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरून गेला होता. ही हत्या कुणी व का केली ह्याची माहिती आता हळूहळू समोर येत आहे. या हत्येतील तीन आरोपींना पकडण्यात यश जरी आले असले तरी अजून चार प्रमुख आरोपी फरार आहेत. या प्रकरणामध्ये रोज नवनवीन नावे समोर येत असून मसाजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्यासाठी खंडणीखोर गेले होते व त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली होती. मसाजोग गावचे तरुण या ठिकाणी कामाला होते व या तरुणांना देखील खंडणीखोरांनी प्रचंड अशी मारहाण केली होती आणि म्हणून सरपंच देशमुख या ठिकाणी हजर झाले होते आणि त्यांनी या खंडणीखोरांना विरोध केला होता. या विरोधातूनच संतोष देशमुखांची हत्या झाली अशी आता माहिती समोर येत आहे. आता या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावे व कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज सर्वपक्षीय बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या जिल्हा बंदला नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला व हा जिल्हा बंद अतिशय शांत पद्धतीने पार पाडला गेला. बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर हे स्वतः या बंदमध्ये सामील झालेले दिसून आले. पोलीस प्रशासनाकडून या आरोपींना पकडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम देण्यात आला होता, परंतु ते अठ्ठेचाळीस तास संपून गेल्यामुळे आजचा सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आला होता आणि या बंदची दखल सरकार व पोलीस किती प्रमाणात घेते हे आता लवकरच कळेल.